देशभरात महामार्गावर जबरी चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा वाशिम पोलिसांनी केला पर्दाफाश. समृद्धी महामार्गावर तब्बल 2.5 कोटींच्या वॅक्सिन चोरी करणाऱ्या या टोळीला वाशिम पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून तब्बल 48 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र चोरी गेलेल्या वॅक्सिनचा अजूनही शोध सुरू आहे. भिवंडीवरून नागपूर मार्गे कोलकाता येथे डिलिव्हरीसाठी निघालेला कंटेनरमधील 46 बॉक्स औषधं 23 जुलै रोजी अज्ञात चोरट्यांनी चालत्या गाडीतून लॉक कापून चोरली होती. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, सायबर सेल आणि कारंजा ग्रामीण पोलिसांनी संयुक्तपणे सुरू केला. तब्बल 85,000 वाहनांची तपासणी करून पोलिसांनी संशयित ट्रकचा मागोवा घेतला. गोव्यात दुसरी रॉबरी करण्यासाठी हे आरोपी रवाना होत असतानाच वाशिमच्या करंजा परिसरात पोलिसांनी धाड टाकून चार आरोपींना अटक केली. तर पुढे मध्य प्रदेशातील देवास येथे मुख्य सूत्रधार राजेंद्र चौहान आणि त्याचा साथीदार भारत घुडावत यांना अटक करण्यात आली. कारवाई दरम्यान इलेक्ट्रॉनिक कटर, ट्रक आणि स्कॉर्पिओसह एकूण 48 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींनी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि गुजरातमध्ये अशा प्रकारच्या चोऱ्या केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या विरोधात तब्बल 11 गुन्हे दाखल असून पुणे पोलिसांनीही मोक्का अंतर्गतही कारवाई केली होती. सध्या सर्व आरोपींना 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक 30 जुलै रोजी कारंजा ग्रामीण येथे एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये ॲबॉट कंपनीचे जवळपास 2.5 कोटीचे मेडिसिन्स एका अज्ञात चोरट्यांनी चोरी केली अशी आपल्याला फिर्याद मिळाली होती. तर तेव्हापासून एकंदरीत चोरीचं गांभीर्य लक्षात घेता कारंजा ग्रामीण पोलीस, LCB आणि सायबर पोलीस स्टेशन या तिन्ही टीम्सनी अथक प्रयत्न करून अल्टिमेटली सहा आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची नावे आहेत अरविंद चव्हाण, बुरा छाडी, कुणाल चव्हाण, अंतिम सिसोदिया, राजेंद्र चौहान आणि भारत घुडावत. तर पहिल्या पाच नावांची ही टोळी आहे, ही प्रोफेशनल टोळी आहे, ही दरवेळेला अशाच प्रकारचे गुन्हे करत असते. आणि सहावं जे नाव आहे भारत गुडावत, हा या मेडिसिन्सचा रिसिव्हर आहे आणि तो त्याला त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या गोडाऊनमध्ये रिपॅकिंग, रिसिलिंग करून बोगस माल विकण्याचा प्रयत्न करतो मार्केटमध्ये. तर अशा प्रकारे वाशिम पोलिसनी जवळपास 1.5 महिन्याच्या प्रयत्नानंतर हा गुन्हा ओपन केलेला आहे. सध्या पूर्णपणे रिकव्हरी करण्याचे प्रयत्न आपले चालू आहेत. त्यासाठी टीम्स मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहेत. आत्ता पावे तो ह्या टोळीने वापरलेला एक ट्रक, एक स्कॉर्पिओ, 2 इलेक्ट्रिक कटर मशीन्स आणि अशा प्रकारच्या इतर वस्तू ज्या चोरीमध्ये उपयोगी पडतात त्या आपण रिकव्हर केलेल्या आहेत. धन्यवाद.
सर, आतापर्यंत किती गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग होता?
याच्यामध्ये ह्या टोळीवर, ह्या पर्टिक्युलर टोळीवर आत्तापर्यंत 11 जुने गुन्हे आहेत, ज्याच्यापैकी एका गुन्ह्यामध्ये पुणे पोलिसांनी त्यांच्यावर मोका हा कायदासुद्धा लावलेला होता.
सर, ही टीम नेमकी कोणत्या भागातली आहे?
ही टीम आहे देवास, उज्जैन, सोनखास या एरियातली आहे.
आणखी काही आरोपी यामध्ये असू शकतात का?
हो, बिलकुल असू शकतात. अजून 2 आरोपींवर, संशयितांवर आपलं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तर शक्यता ही आहे की याच्यातून बऱ्यापैकी बोगस मेडिसिन्सचं जी गँग आहे ती ओपन होऊ शकते.
आता जेव्हा तुम्ही अटक केलं त्यांना, त्यावेळेस ते कुठल्या दुसऱ्या गुन्ह्याच्या तयारीत होते का?
आपल्याला अशी माहिती मिळाली होती की जे 2 ट्रक्स आपण ॲनालिसिस नंतर शॉर्टलिस्ट केले होते त्यापैकी एक ट्रक गोव्याकडे सिमिलर टाईपचा गुन्हा करण्यासाठी निघालेले आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली होती. आणि योगायोगाने ते कारंजाचाच समृद्धी वापरून जात होते, तर त्यावेळेला आपण त्यांना इंटरसेप्ट करून त्यांना अटक केलेलं आहे.